अमरावतीच्या मेळघाट परिसरामध्ये अनेक ठिकाणी भीषण पाणी टंचाई जाणवते. खडीमल गावच्या पाण्याचा टँकर येताच विहिरीवर पाणी भरण्यासाठी तुफान गर्दी होते. लहान मुलांसह महिलांच्या पिण्याच्या पाण्यासाठी एकच झुंबड उडालेली पाहायला मिळते. विहिरीतील पाणी संपण्याअगोदर चढाओढ करून विहिरीतून पाणी काढण्यासाठी ही गर्दी होते. पाणी टंचाईवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी इथले स्थानिक करतायत. संभाजीनगरमध्ये पाणी प्रश्न गंभीर झालेला आहे. संभाजीनगरच्या याच पाणी प्रश्नावर आज लबाडांनो पाणी द्या म्हणत ठाकरेंची शिवसेना मोर्चा काढणार आहे. आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये महापालिकेवर मोर्चा काढला जाईल. याच पार्श्वभूमीवर काल भाजपच्या वतीनं लबाड लांडगा ढोंग करतंय असं म्हणत हिणवलं गेलं होतं. पुणे जिल्ह्यामध्ये शहाऐंशी टँकरद्वारे ब्याऐंशी गावांना आणि चारशे पेक्षा जास्त वाड्यांना पाणी पुरवठा केला जातोय. गेल्या दोन ते तीन दिवसापासून जिल्ह्याच्या बहुतांश भागात चांगला पाऊस झालाय, त्यामुळे येत्या काही दिवसात टँकरच्या संख्येत घट होण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यातील धरण समूहामध्ये अवघा अठ्ठावीस पूर्णांक छत्तीस टक्के म्हणजे अठरा हजार सहाशे दशलक्ष घनफूट पाणीसाठा आहे. गंगापूर धरणामध्ये तेहतीस पूर्णांक पंच्याहत्तर टक्के पाणीसाठा आहे. गेल्या काही दिवसापासून तापमानामध्ये सातत्यानं घट होतीये, त्याच्यामुळे जलाशयातली पाणी पातळी आता तळ गाठत चालली आहे. वाशिम शहरामध्ये नगरपालिकेकडून दूषित पाणी पुरवठा करण्यात येतोय. शहरातील सिव्हिल लाईन परिसरामध्ये सोडलेल्या पाण्यात अळ्या आढळल्याचा आरोप नागरिकांनी केला. जलशुद्धीकरणासाठी लाखो रुपये खर्च करून सुद्धा दूषित पाणी पुरवठा का केला जातो असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या कोयना धरण जलवर्षपूर्तीला अवघा पंधरा दिवसांचा कालावधी शिल्लक आहे आणि अशात धरणामध्ये सध्या अठ्ठावीस पूर्णांक एकोणपन्नास टीएमसी पाणीसाठा आहे. तेवीस पूर्णांक सदतीस टीएमसी त्यातला उपयुक्त पाणीसाठा आहे. रत्नागिरी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या शीळ धरणामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी दीडशे दशलक्ष घनमीटर पाणीसाठा जास्त आहे. त्यामुळे यावर्षी आठवड्यातून एक वेळाच पाणी कपात करण्यात आली होती. शहरात दररोज सुरू असलेल्या दीड तास पाणी पुरवठा सुरू आहे. धुळ्याच्या सोनवद प्रकल्पामध्ये चाळीस टक्के इतका जलसाठा आहे. त्यामुळे अर्धा मे महिना संपल्यानंतरही चाळीस टक्के जलसाठा असल्यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे. पाऊस लांबला तरी पाणी टंचाई जाणवणार नाही असं म्हटलं जात आहे. NaviMumbai महापालिकेनं जलवाहिनीच्या दुरुस्तीचं आणि नवीन पाईपलाईन जोडणीचं काम बुधवारी हाती घेतलं होतं. गुरुवारी संध्याकाळपर्यंत पाणी पुरवठा होणं अपेक्षित होतं, पण दुरुस्तीचं काम पूर्ण झालंच नाही. त्यामुळे पालिकेनं बारा तासाचा शटडाऊन वाढवला आणि त्यामुळे गुरुवारी संध्याकाळी पाणी पुरवठा न झाल्यानं नवी मुंबईकरांचे पाण्याविना हाल झाले.